नमस्कार, जय सद्गुरू मित्रांनो. आज आपल्याला काय बघायचं आहे तर आपल्याला बघायचं आहे संयुजा. ठीक आहे, संयुजा आपल्याला बघायची. तर ही संयुजा बघताना पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल की थोडंसं इलेक्ट्रॉन संरूपण असतंय ते आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे कसं असते बघा, आता थोडक्यात आपण उदाहरण इथं घेऊया क्लोरीनचं. ठीक आहे, क्लोरीनचं किती असतं रे संरूपण? सतरा असतंय, बरोबर ना? आणि सोडियमचं किती असतंय? अकरा असतंय. तर आता ह्याच्यात दोन उदाहरणं घेऊन आपण जरा समजून घेऊ की नेमकं आधी बेसिक कन्सेप्ट लक्षात घ्या तुम्ही. कसं असतंय, प्रत्येक जे अणू आहे तिची रचना असते, बरोबर? केंद्रक असतो, परत त्याला कक्षा असतात. मग त्या कक्षा कशावर ठरतात तर ह्या संरूपावर ठरत असतात. आता सतरा आहे, आता सतरा म्हणजे प पहिल्या कक्षेत किती असतात तर हे दोन, त्यानंतर अष्टक पूर्ण होतं म्हणजे मॅक्झिमम आठ असतात, त्यानंतर मग आठ असतात. पण आता इथं सतरा दिले, मग आठ आणि दोन दहा आणि एक सात, सतरा एवढंच थांबणार, बरोबर? ह्याचं पण सेम तसंच राहणार, ह्याचं पण सेम जवळपास तसंच काहीतरी राहणार. हे तिसरीची मला वाटत नाही गरज. आता त्याचा अकरा, अकरा म्हटल्यावर काय असणार, पहिल्या कक्षेत दोन कंपल्सरी, नंतर अष्टक पूर्ण करायला घेणार आठ, मग आठ आणि दोन दहा, मग झाले किती एक, म्हणजे हे असणार आहे हे सोडियमचं झालं, हे क्लोरीनचं झालं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये गंमत काय होती बघा, ह्या पहिल्या कक्षेत किती आहेत? दोन. दुसऱ्या कक्षेत किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता ही तिसरी कक्षा आहे सात, समजा एक दोन तीन चार पाच सहा सात. आता इथं पण सेम तसं एक दोन आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि तिसऱ्या कक्षेत किती आहेत तर एक, बरोबर आहे. आता हा जो अणू आहे ना, हा अणू आहे ना स्वतःला बॅलन्स करायचा प्रयत्न करणार, म्हणजे तो बॅलन्स झाला तर तो अणू म्हणून त्याला मान्यता प्राप्त होते. मग आता हे बॅलन्स करण्यासाठी काय करणार, तो आपल्या सर्व कक्षा ह्या प्रपोर्शनेट आणणार तो, बरोबर आहे ना? म्हणजे दोन प्लस आठ, मग आठचेच पुढं प्लस आठ प्लस आठ प्लस आठ, म्हणजे हे अष्टकं पूर्ण करत जाणार, प्लस आठ प्लस आठ काय असेल ते त्याची तो अष्टकं पूर्ण करत जाणार, बरोबर. मग हे अष्टकं पूर्ण करण्याची जी क्रिया आहे ती क्रिया करताना त्याला काही इलेक्ट्रॉन घ्यावे लागतील, ठीक आहे, आणि काही इलेक्ट्रॉन त्याला द्यावे लागतील तरच पूर्ण करेल ना. आता ही पहिली केस बघा, पहिल्या केसमध्ये काय आहे, दोन आठ सात म्हणजे सात, बरोबर आहे ना. मग इथं सात आहे, दोन आठ एक म्हणजे एक, म्हणजे ह्याला पण इलेक्ट्रॉन द्यावे किंवा घ्यावे लागतील, ह्याला पण इलेक्ट्रॉन द्यावे किंवा घ्यावे लागतील. आता क्लोरीन, क्लोरीनला इलेक्ट्रॉन द्यावे लागतील का घ्यावे लागतील? आता किती आहे याचं? सात. मग ह्याला अष्टक पूर्णसाठी किती कमी पडतात तर एक कमी पडतोय, ह्याला किती कमी पडतात तर सात कमी पडतात. मला एक सांगा, की पहिल्या मजल्यावरनं वीट सात विटा खाली नेणे योग्य आहे का खालून एक वीट आणणं सोपं आहे? तर कधी पण खालनं एक वीट आणणं सोपं आहे, म्हणजे तुम्ही एक घेऊ शकता ना, खालून वीट आणायची म्हणजे ह्याला एक घ्यावं लागणार, म्हणजे सात प्लस एक ह्याला घ्यावा लागणार आठ, कारण ह्याला ते सोपं पडतंय. ह्याकडं सात आहेत ऑलरेडी, मग ह्याला घ्यावं लागणार आहे एकच, त्यामुळे सात प्लस एक आठ क्लिअर करणार, बरोबर. आता हा एक आहे बघा, आता ह्याला खालून सात विटा आणणं सोपं का आपली एक घरातली वीट खाली आणून ठेवणं सोपं? तर त्याला घरातली एक वीट खाली आणून ठेवणं, म्हणजे हा काय करणार, हा एक देणार कोणाला तरी, हा एक दिल्यामुळं काय होणार, इथं होणार शून्य, मग हे शून्य गेलं कट झालं, म्हणजे हे सात दोन प्लस काय अष्टक झालं, म्हणजे हा बॅलन्स झाला. इथं प्लस एक आला आठ, म्हणजे हे झालं आठ, मग हा बॅलन्स झाला, कळलं? म्हणजे काही द्यावे लागतात तर काही घ्यावे लागतात, तर किती द्यावे आणि किती घ्यावे म्हणजे ह्याचा जो आकडा आहे तो आकडा म्हणजे काय, संयुजा, थोडक्यात समजून घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ह्या गोष्टी समजून घ्यायच्यात. आता हे समजल्यानंतर संयुजा म्हणजे काय आपल्याला आता जरा बऱ्यापैकी लक्षात आलं असेल. तर आता ह्या चार्टचा आपण वापर करून आपण काही प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो, ठीक आहे. ह्यात पहिल्यांदा काय येतं, कोर इलेक्ट्रॉन म्हणजे काय, बरोबर आहे. कोर इलेक्ट्रॉन कसं काय कॉन कॅल्क्युलेट केलं जातं. त्यानंतर काय येतं, व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन, म्हणजे याला काय म्हणतात, संयोजी, संयोजी इलेक्ट्रॉन. त्यानंतर काय बघायचं आपल्याला, संयोजी, बरोबर, संयोजी किंवा संयुजा, संयुजा किंवा संयोजी, ठीक आहे. चौथं आपल्याला काय बघायचं आहे, तर तो धातू आहे का अधातू आहे ते पण कसं काढायचं, म्हणजे मेटल नॉन मेटल, आणि त्याच्यावर चार्ज कोणता आहे, चार्ज, ठीक आहे. आता या गोष्टीची उत्तरं द्यायच्यात, एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. आता इथं बघा, दोन प्लस आठ प्लस सात, ठीक आहे, दोन प्लस आठ प्लस एक. अगदी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, पण तुम्हाला समजलं तर ठीक आहे, नाहीतर आपण डिस्कशनमध्ये हे करून घेऊ. आता मी पण खूप गडबडीत बनवतो आहे, काय जर मिस्टेक झाली असेल तर मला तुम्ही मेसेज करा. आता बघा, दोन प्लस आठ प्लस सात, शेवटची कक्षा सोडून द्यायची, ठीक आहे. ही सात कक्षा सोडून दिली, राहिले किती रे, आठ प्लस दोन दहा, काय आहे कोर इलेक्ट्रॉन्स. शेवटची कक्षा सोडून जे ज्यांचा अष्टक पूर्ण आहे त्या कक्षांची बेरीज दहा, ठीक आहे. इथं पण किती आहे रे, दहा, ओके दहा. सर म्हणा सगळ्यांचे दहा असते का नाही. आता समजा ज्यांचं पस्तीस आहे त्यांचं कसं होणार, दोन प्लस आठ प्लस आठ, आठ आठ सोळा अठरा, अठरा आणि आठ, ठीक आहे, अठरा आणि आठ त्रिक चोवीस, सव्वीस, सव्वीस आणि हे राहिले किती, नऊ, म्हणजे आठ प्लस एक. मग आता ह्यांचं कोर किती येणार, शेवटची सोडून एवढं, मग यांचा कोर इलेक्ट्रॉन एवढं येणार. हे उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं, ठीक आहे.
ठीक आहे. कोर इलेक्ट्रॉनच्या शेवटची कक्षा सोडून जेवढे काय इनर कक्षा आहेत त्या सगळ्यांची बेरीज म्हणजे कोर इलेक्ट्रॉन. आता व्हॅलन्स किंवा संयोजी इलेक्ट्रॉन्स म्हणजे काय? आता व्हॅलन्स म्हणजे काय येतं? संयोजी, बरोबर आहे. तर आता संयोजी इलेक्ट्रॉन काढणार कसं तुम्ही? तर संयोजी इलेक्ट्रॉन म्हणजे काय? जो राहिला तो म्हणजे शेवटची कक्षा, जो बचा हुआ म्हणजे किती? सात, ह्याचा सात, ह्याचा किती? एक. ठीक आहे. आणि इथं खाली आपण उदाहरण घेतलं त्याचा किती? एक, म्हणजे बचा हुआ मग शेवटची कक्षा म्हणजे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, संयुजा किंवा हे काय असेल तर तुम्हाला ते मांडायचं, बरोबर. मग ह्यात शेवटची कक्षा कुठली आहे? सात, आणि ह्याचं म्हणजे एक, मग हे काय राहिलं? सात आणि एक, बरोबर आहे ना. मग हे जे जो का शेवटचा राहिलेला आहे तो म्हणजे संयुजा इलेक्ट्रॉन्स, बरोबर आहे. त्यानंतर आता आपल्याला काय बघायचं आहे? धातू सॉरी आता आपल्याला बघायचं संयोजी किंवा संयुजा कशी काढायची. आता संयुजा कशी काढायची? एकदम सोपी असते, बरोबर आहे ना. आत्ता आपण सांगितलं किती द्यावे लागतात किंवा किती घ्यावे लागतात. आता इथं किती द्यावे लागणार तर एक, आता ह्याचं म्हणजे सात, म्हणजे किती द्यावे लागणार? एक, म्हणजे ह्याची संयुजा किती असणार आहे? एक. हिची किती असणार आहे? हिची किती असणार आहे? तर आता इथं थोडासा बारीक फरक आहे बरं का. आता ही जी सात येत नाही, आता इथं थोडा बारीक, आता तुम्हाला लक्षात घ्या, तुम्हाला कोर इलेक्ट्रॉन समजलेलं आहे, तुम्हाला व्हॅलन्स किंवा संयुज इलेक्ट्रॉन समजलेलं आहे. आता तुम्हाला संयुजा धातू धातू आणि चार्जेस, त्यावर कोणते कोणते चार्जेस आहेत हे आपल्याला ठीक हे करायचं थोडंसं. आता मी एक काम करतो, मी थोडंसं हे जरा वॉशआउट करतो, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल. ठीक आहे. आधी सगळं पुसून घेतो, पूर्ण पुसून घेतो. हे दोनच उदाहरणं ठेवूया, ह्या दोन उदाहरणावरून तुम्हाला मी बरोबर ते सांगतो. आता इथं गफलत करू नका संयुजा काढताना, कारण इथंच आपला थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो. ठीक आहे. आता बघा, आता क्लोरीनचा आपण करू. इथं क्लोरीनचा काय करू, हा सेंटर घेऊ. आता हे एक इनर सर्कल, हे दोन, तर पहिल्याला किती असणार इलेक्ट्रॉन? दोन, बरोबर ना, कारण की इथं टू प्लस एट प्लस किती असणार आहे? सेवन. मग तिसऱ्या राऊंडला आपण इथं आत घेऊ छोटासा, किती असणार? एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, इथं आठ असणार आहे, ते सात, बरोबर आहे. येण्याचं पण तसंच, एकला एक दोन, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि बाहेरच्याला एक. ठीक आहे. Two plus eight plus one. आता इथं समजून घ्या संयोजक कशी काढायची. मगाच्या वे मगाशी सांगितल्याप्रमाणे किती द्यावे किंवा किती घ्यावे लागतात ह्याला संयु संयुजा म्हणतात. ठीक आहे. ह्याला किती लागणार आहे? सात प्लस एक, म्हणजे ह्याचं किती, सॉरी सात वजा आठ वजा किती? एक, म्हणजे ह्याची संयुजा किती? आठ. समजा इथं सहा असतं तर सहा वजा आठ किती संयुजा? संयु संयुजा किती जी? दोन. ठीक आहे. हे थोडं जरा माझा ते लिहिण्याचा येतो जरा पेन प्रॉब्लेम होते. सात वजा आठ एक संयुजा, ही जी सहा वजा आठ ही जी किती झाली? दोन संयुजा. जर समजा इथं पाच असतं तर पाच वजा आठ किती झाली संयुजा? तीन, बरोबर आहे ना.
ही संयुजा झाल्या ना याच्या. आणि जर इथं आठ असतं तर मग काय संयुजा किती? आठ असतं तर आठ असतं तर संयुजा काढायची गरजच नाही ना, कारण की तो बॅलन्स झालेला आहे, अष्टक पूर्ण झालेलं आहे, त्यामुळं आठचा विषय इथं येत नाही. हा जरा बाजूला ठेवू. लक्षात आलं? म्हणजे या संयुजा ह्याच्या झाल्या. इथं सात असतं तर सात वजा आठ एक, इथं सहा वजा आठ दोन, पाच वजा आठ तीन, म्हणजे ह्या आतून वजा करायचा. आता इकडं बघा, इथं काय गंमत आहे, आता ह्याला एक आहे, ह्याला किती लागणार आहेत? सात, बरोबर आहे. इथं दोन असतं तर सहा आणि इथं तीन असतं तर पाच, बरोबर ना. मग ही संयुजा झाल्या का ह्याच्या? तर नाही, बरोबर ना, कारण की संयुजा म्हणजे ह्यांनी इकडं घेतलंय म्हणून ह्या संयुजा आहेत आणि इकडं हात द्यावा लागणार, हा जाणार ना. मग ह्यांच्या संयुजा काय असणार आहेत? एक दोन तीनच असणार. ह्या संयुजा, ह्याच्या संयुजा ह्याच असणार आहेत, बरोबर ना. ह्या संयु किंवा आठ चार पण येते ह्याच्यामध्ये, तर ह्याच्या संयुजा काय असणार आहेत? ह्याच असणार आहेत. म्हणजे जर शेवटच्या कक्षेमध्ये एक ते चार असेल तर तिची संयुजा एक दोन तीन किंवा चार पैकी असेल, म्हणजे जेवढा काय अंक आहे शेवटच्या कक्षेत तोच तिची संयुजा असणार आहे. मग इथं एक असेल तर हिची संयुजा एकच, दोन असेल तर संयुजा दोन, तीन असेल तर संयुजा तीन, चार असेल तर संयुजा चार. मात्र पाचच्या पुढं गेलं तर तो मायनस आठमधनं मग तीन, मग सहामधनं दोन, मग सातमधून गेला एक, अशा प्रकारे जे काय येणार आहे संयुजा येणार आहे. लक्षात आलं तुम्हाला? जर एक ते चार या शेवटच्या कक्षेतील अंक एक ते चार असेल, एक ते चारच्या दरम्यान असेल तर तोच अंक त्याची संयुजा. मग इथं दोन प्लस आठ प्लस एक आहे आणि हा एक आकडा एक ते चारच्या रेंजमधला आहे शे शेवटच्या कक्षेतला, मग ती संयुजा काय असणार आहे? एकच. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याला होत असतात. तर अशा पद्धतीने ही आपल्याला संयुजा काढता येते. हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, नसेल समजला दोन तीन वेळा बघा, तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. आता हे संयुजा झाल्यानंतर मग आता ह्याचं आपल्याला मगाचा पॉईंट होता की धातू अधातू कसं ओळखायचं किंवा ह्याच्यावरून आपल्याला ओळखता येतं का, तर ओळखता येतं. धातू धातू अधातू. आता धातू म्हणजे काय हे लक्षात ठेवा, ज्याची संयुजा, बरोबर, ज्याची संयुजा किंवा ज्याच्या संयुज संयुजा इलेक्ट्रॉन समजा, म्हणजे शेवटच्या कक्षेतील आपण मगाशी बघितल्याप्रमाणे संयुजा इलेक्ट्रॉन्स काय असतंय, तर शेवटच्या कक्षेतील व्हॅल्यू ही संयुजा इलेक्ट्रॉन असते. मग ज्याचं संयुजा इलेक्ट्रॉन म्हणजे ज्याच्या शेवटच्या कक्षामध्ये एक दोन तीन असे इलेक्ट्रॉन असतात तो काय असतो, धातू असतो. आणि त्यानंतर पाच सहा सात अशा असतील तो काय असतो, अधातू असतो, बरोबर. मी काय म्हणतो लक्षात घ्या, आपण काय बघितलं होतं, कोर इलेक्ट्रॉन हे दोन आतले, बरोबर ना, आणि संयोजक इलेक्ट्रॉन फक्त बाहेरच्या कक्षेतील. तर बाहेरच्या कक्षेतील जे काही इलेक्ट्रॉन असतील तर एक दोन तीन असतील तर ते धातू आहेत आणि पाच सहा सात असतील तर तो अधातू आहे. ठीक आहे. आता क्लोरीन आणि सोडियममध्ये तुम्ही टॅली करून बघा ते काय आहे. ठीक आहे. आणि आता मग तुम्ही राहिला यातला चौथा आकडा म्हणजे चार असेल तर काय, तर चार असेल तर तो काय असतो, धातू सदृश्य.
तो काय असतो? धातू सदृश्य. ठीक आहे. हे झालं आपलं कशाचं? मेटल नॉन मेटल. आणि ह्याचा चार्ज असतो, तो चार्ज खूप डिटेलमध्ये जायची गरज नाही, तो आपण कधीतरी नंतर लक्षात घेऊया. तर अशा पद्धतीने टोटल संयुज आहे. एकदा दोनदा व्हिडिओ बघा आणि काय समजलं नसेल किंवा माझं पण काय गडबडीत म्हणजे आता काही मिसमॅच झालं असेल तर मला तेवढं कळवा. ठीक आहे. जय सद्गुरू.